Wani विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देरकर विजयी झाले असून त्यांना चौऱ्याण्णव हजार सहाशे अठरा इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना एकोणऐंशी हजार अठ्ठावन्न इतकी मते मिळाली आहे. एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर मते घेत मनसेचे राजीव उंबरकर तिसऱ्या क्रमांकावर होते. राळेगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अशोक उईके विजयी झाले असून त्यांना एक लाख एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार वसंत पुरके यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहाऐंशी इतकी मते मिळाली आहे. दोन हजार नऊशे अडतीस मते घेत वंचित बहुजन आघाडीचे किरण कुमरे तिसऱ्या क्रमांकावर होते. यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब मंगुळकर विजयी झाले असून त्यांना एक लाख सतरा हजार पाचशे चार इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार मदन येरावार यांना एक लाख सहा हजार एकशे तेवीस इतकी मते मिळाली आहे. पाच हजार चारशे बत्तीस मते घेत वंचित बहुजन आघाडीचे नीरज वाघमारे तिसऱ्या क्रमांकावर होते. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संजय राठोड विजयी झाले असून त्यांना एक लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार माणिकराव ठाकरे यांना एक लाख चौदा हजार तीनशे चाळीस इतकी मते मिळाली आहे. एक हजार नऊशे पंच्याऐंशी मते घेत वंचित बहुजन आघाडीचे नाजूकराव धांडे तिसऱ्या क्रमांकावर होते. आर्णी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राजू तोडसम विजयी झाले असून त्यांना एक लाख सत्तावीस हजार दोनशे तीन इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार जितेंद्र मोघे यांना सत्त्याण्णव हजार आठशे नव्वद इतकी मते मिळाली आहे. एक हजार आठशे चार मते घेत प्रहार पक्षाच्या नीता माधवी तिसऱ्या क्रमांकावर होत्या. पुसद विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे इंद्रनील नाईक विजयी झाले असून त्यांना एक लाख सत्तावीस हजार नऊशे चौसष्ट इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार शरद माईद यांना सदोतीस हजार एकशे पंच्याण्णव इतकी मते मिळाली आहे. छत्तीस हजार पाचशे पंच्याहत्तर मते घेत वंचित बहुजन आघाडीचे माधव वैद्य तिसऱ्या क्रमांकावर होते. उमरखेड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे किसन वानखेडे विजयी झाले असून त्यांना एक लाख आठ हजार सहाशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार साहेबराव कांबळे यांना ब्याण्णव हजार त्रेपन्न इतकी मते मिळाली आहे. सात हजार एकसष्ट मते घेत मनसेचे राजेंद्र नजरधाने तिसऱ्या क्रमांकावर होते.